श्री विष्णु सहस्रनामामधला श्लोक पंच्याण्णव, श्लोक नाईन्टी फाईव्ह विश्वपालन करता भगवान श्रीहरी विष्णूंची कर्तृत्व शक्ती, कार्यशक्ती यांना उद्देशून असलेला आणि निष्काम कर्मयोगाकडे निर्देश करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. मेंदूमध्ये सुख म्हणजे प्लेजर ही भावना एक जटिल रासायनिक आणि न्यूरोलॉजिकल प्रक्रियेचा परिणाम असते. विश्वाची उत्पत्ती, विश्वाचं पालन आणि विश्वाचा संहार हे चक्र भगवान अविरतपणे चालवत आहेत. त्यांना यामध्ये कधीही बोर झालेला नाही, त्यांना कधीही कंटाळा आलेला नाही. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णु सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक पंच्याण्णव आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ आज मी तुम्हाला इथे सांगत आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत व्यवस्थित समजतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णु सहस्रनामामधला श्लोक पंच्याण्णव, श्लोक नाईन्टी फाईव्ह विश्वपालन करता भगवान श्रीहरी विष्णूंची कर्तृत्व शक्ती, कार्यशक्ती यांना उद्देशून असलेला आणि निष्काम कर्मयोगाकडे निर्देश करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. आणि हा श्लोक याप्रमाणे आहे. अनंतो हुतभुक् भोक्ता सुखदो नैकजोग्रजः अनिर्विण्णः सदामर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे अनंतः. जर तुम्हाला आठवत असेल तर ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये आपण अनंत नागाच्या अनुषंगाने या नामाचा अर्थ पाहिलेला आहे. त्या श्लोकाची लिंक, त्या व्हिडिओची लिंक मी तुमच्या संदर्भाकरता खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा अवश्य पहा.
ह्या श्लोकामध्ये सुरुवातीला जे अनंत हा नाम आलेला आहे त्याचा अर्थ अंत म्हणजे मृत्यू या अर्थाच्या अनुषंगानं आहे. विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू हे निर्गुण निराकार परमात्मा स्वरूप असल्यामुळे जसे ते अजन्म आहेत त्याप्रमाणे त्यांना मृत्यू ही संकल्पना देखील लागू पडत नाही. अशा अर्थाने ते अन अंतः म्हणजे अंत नसलेले, मृत्यू ही संकल्पना लागू पडत नसलेले असे आहे. त्यामुळे त्यांना या श्लोकाच्या सुरुवातीला अनंतः या नावाने संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची दोन नामं एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात आणि ही नामं आहेत हुतभुक आणि भोक्ता. आपण मागच्या श्लोकामध्ये हुतभुक हे नाम अत्यंत वेगळ्या अर्थाच्या अनुषंगाने पाहिलेलं होतं. ह्या श्लोकामध्ये ही जी हुतभुक आणि भोक्ता नामं आलेली आहेत या नामांचा निर्देश भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या निष्काम कर्मयोगाच्या अनुषंगाने आहे. श्रीमद भगवद्गीतेमधला आपणापैकी सर्वांना माहीत असलेला अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे, ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णांनी असा उपदेश केलेला आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूः मा ते संगोस्त्व कर्मणि. आपल्या जीवनामधली सर्व विहित कर्म करत असताना ती विश्वपालनकर्त्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना अर्पण करणे यालाच निष्काम कर्मयोग असं म्हटलं जातं आणि हा भागवत धर्माचा पाया आहे. हुत म्हणजे आहुती दिली गेलेली वस्तू किंवा पदार्थ आणि भूक म्हणजे भोगणारे. जेव्हा एखादा मनुष्य निष्काम कर्मयोगाचं आचरण करत असतो तेव्हा तो आपण आपल्या हातून केलेलं प्रत्येक कर्म हे नारायण श्रीहरी विष्णूंना अर्पण करण्याच्या भावनेतून ती सर्व कर्म करत असतो. ही कर्म करत असताना अटॅचमेंट म्हणजे ममता, एन्झायटी म्हणजे चिंता आणि एक्साइटमेंट्स म्हणजे उत्तेजना या तीनही गोष्टी भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना अर्पण करणं अभिप्रेत असतं. अशा पद्धतीने केली गेलेली सर्व कर्म ही भगवान श्रीहरी विष्णू स्वीकारत असतात, यालाच आहुती रूपाने स्वीकारत असतात. ज्या पवित्रतेने, ज्या पवित्र भावनेने यज्ञामध्ये विविध पदार्थांच्या आहुती अर्पण केल्या जातात त्याच पवित्र भावनेने आपल्या हातून होणारी प्रत्येक कर्म ही भगवंताला अर्पण करावी अशी भागवत धर्माची शिकवण आहे. अशा पद्धतीने केली गेलेली प्रत्येक कर्म म्हणजे यज्ञामध्ये दिली गेलेली आहुती म्हणजे हुत आणि भूक म्हणजे भोगणारे. त्या आहुतींचा, त्या सर्व कर्मांचा आहुती स्वरूपामध्ये स्वीकार करणारे विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू म्हणजे हुत भूक.
अशा पद्धतीने हातून केल्या गेलेल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांची फळं हा प्रत्येक सजीवामधला जीवात्मा सुख आणि दुःख या स्वरूपांमध्ये भोगत असतो. हा जो सुख आणि दुःख भोगणारा जीवात्मा आहे तो परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंचा अंश आहे. त्यामुळे या सुख आणि दुःख भोगणाऱ्या जीवात्मा स्वरूप परमात्मा भगवान श्रीहरी विष्णूंना इथं भोक्ता या नावाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सुखदहा. सुखदहा म्हणजे सुख प्रदान करणारे, अर्थात सुख या संवेदनेची निर्मिती मेंदूमध्ये निर्माण करणारे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत त्यांना इथं सुखदहा या नावाने संबोधित केलेलं आहे. मेंदूमध्ये सुख म्हणजे प्लेजर ही भावना एक जटिल रासायनिक आणि न्यूरोलॉजिकल प्रक्रियेचा परिणाम असते. यामध्ये मेंदूचे अनेक भाग आणि न्यूरोट्रान्समीटर्स म्हणजे चेतासंवाहक रसायने महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्यामधील मुख्य घटक आहे डोपामाइन. हे आनंदाचे रसायन म्हणजे प्लेजर केमिकल म्हणून ओळखले जाते. जेव्हा आपल्याला काहीतरी आनंददायी अनुभव मिळण्याची शक्यता असते किंवा एखादे बक्षीस, रिवॉर्ड मिळणार असते, तेव्हा मेंदूमध्ये डोपामाइनचे प्रमाण वाढत असते. यामुळे आपल्याला प्रेरणा म्हणजे मोटिवेशन मिळते आणि आपण तेच कार्य पुन्हा करण्याची इच्छा बाळगत असतो. उदाहरणार्थ, चविष्ट अन्न खात असताना, आवडते संगीत ऐकत असताना किंवा एखादे ध्येय साध्य झाल्यानंतर डोपामाइन स्रवत असतं. डिप्रेशनमध्ये डोपामाइन कमी होतं, त्यामुळे उत्साह आणि आनंदाची कमतरता जाणवत असते. मेंदूमधील रिवॉर्ड सिस्टीम ही सिस्टीम अशी एक सिस्टीम आहे जी आनंद आणि प्रेरणा यांच्याशी संबंधित असते. जेव्हा आपल्याला आनंद होतो तेव्हा या सिस्टीममधील न्यूरॉन्स, चेतापेशी डोपामाइन सारखे न्यूरोट्रान्समीटर सोडतात. यामुळे आपल्याला सुख म्हणजे चांगले वाटणे ही भावना अनुभवायला मिळते. यापैकी इतर न्यूरोट्रान्समीटर्स आणि हॉर्मोन्स आहे सेरोटोनिन, जे मूड, झोप आणि पचनावरती परिणाम करतं. एंडॉर्फिन, जे नैसर्गिक वेदनाशामक म्हणून काम करतं. व्यायामानंतर आणि विशिष्ट क्रियांनंतर आनंदाची भावना एंडॉर्फिन्स देत असतात. ऑक्सिटोसिन, याला प्रेम रसायन किंवा लव्ह हॉर्मोन असं देखील म्हटलं जातं. सामाजिक बंधन, विश्वास आणि आपुलकीच्या भावनांशी हे संबंधित असतं. जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो जी आपल्याला आनंद देते, म्हणजे उदाहरणार्थ आवडता पदार्थ खाणे, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत वेळ घालवणे, यश मिळवणे, तेव्हा मेंदूतील विशिष्ट भागांमध्ये, विशेषतः रिवॉर्ड सिस्टीममध्ये न्यूरोकेमिकल बदल घडत असतात. डोपामाइनचं प्रमाण वाढतं, जे या अनुभवाला बक्षीस म्हणून चिन्हांकित करतं. यामुळे आपल्याला ते कार्य पुन्हा करण्याची इच्छा होते आणि सुखाची भावना टिकून राहते. म्हणजेच डोपामाइन हे सुखाची भावना निर्माण करण्यामध्ये आणि प्रेरणा वाढवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतं.
मेंदूतील विविध रसायने आणि भागांच्या समन्वयामुळे आपल्याला सुखाची भावना अनुभवायला मिळत असते. अशा पद्धतीच्या गुंतागुंतीच्या रासायनिक प्रक्रियेमधून मेंदूमध्ये सुखाची संवेदना निर्माण करण्यासाठी कारणीभूत असलेल्या विश्वाचे पालन करता भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना इथं सुखदाहा या नावाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे नैकजहा. नैक म्हणजे एकापेक्षा अधिक, जहा म्हणजे जन्मणारे किंवा जन्मलेलं असं. नैकजहा या नावाचा पहिला अर्थ आहे ज्या भगवान श्रीहरी विष्णूंनी अशी प्रतिज्ञा केलेली आहे की सज्जनांच्या संरक्षणाकरता आणि दुर्जनांच्या निर्दालनाकरता पृथ्वीवरती जेव्हा जेव्हा धर्माचं अधःपतन होईल त्यावेळेला ते वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये पृथ्वीतलावरती अवतार धारण करतील, अर्थात एकापेक्षा अधिक स्वरूपात अवतार धारण करतील. अशा पद्धतीने पृथ्वीतलावरती एकापेक्षा अनेक पद्धतीने अवतार धारण करणाऱ्या, एकापेक्षा अनेक स्वरूपांमध्ये अवतार धारण करणाऱ्या म्हणजे विविध स्वरूप धारण करणाऱ्या आणि अशा पद्धतीने एकापेक्षा अनेक जन्म घेणाऱ्या विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णूंना इथं नैकजहा या नामाने संबोधित केलेलं आहे. नैकजहा या नामाचा दुसरा अर्थ हा ज्ञानाच्या अनुषंगानं आहे. या संदर्भामध्ये एक अत्यंत सुप्रसिद्ध सुभाषित आहे जे योग वासिष्ठामध्ये सांगितलं गेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, युक्तियुक्तमुपादेयं वचनं बालकादपि अन्यतृणमिव त्याज्यम अप्युक्तम पद्मजन्मना. एखादं लहानगं मूल देखील जेव्हा एखादी महत्वाची गोष्ट सांगत असतं, जी अत्यंत सुज्ञपणाची गोष्ट असते, तिचा स्वीकार आपण नक्कीच केला पाहिजे. आणि जर कमळामधून जन्मलेले ब्रह्मदेव कधी जर तर्कसंगत बोलत नसतील तेव्हा त्यांचं म्हणणं देखील आपण एखाद्या गवताच्या काडीप्रमाणे त्यागलं पाहिजे, त्याचा त्याग केला पाहिजे. याचा अर्थ असा आहे, याचा अभिप्राय असा आहे की विश्वामधील एखादी व्यक्ती, मग ती लहानगं मूल असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, ती स्त्री असो वा पुरुष असो, नेहमीच प्रत्येक व्यक्ती आपल्याला काही ना काही शिकवण देत असते. याच हेतूने भगवान दत्तात्रेयांनी या विश्वामध्ये अनेक गुरु केलेले होते. भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे व्यक्तींच्या स्वरूपातून सतत आपल्या सभोवती वावरणाऱ्या व्यक्तींच्या स्वरूपातून सतत आपल्याला काही ना काही शिकवण देत असतात, ज्ञान देत असतात. आणि हे ज्ञान एकापेक्षा अनेक व्यक्तींच्या स्वरूपातून आपल्याला प्रतिदिवशी मिळत असतं, प्रत्यही मिळत असतं. अशा पद्धतीने विश्वामध्ये विविध व्यक्तींच्या मुखातून, त्यांच्या वागणुकीतून ज्ञान प्रदान करणारे, म्हणजे एकापेक्षा अनेक स्वरूपातून ज्ञान प्रदान करणारे जे भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं नैकजहा या नामाने संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अग्रजहा. अग्रजहा म्हणजे मोठा भाऊ. भगवान श्रीहरी विष्णूंना माता म्हटलं जातं कारण ते मातेप्रमाणे वात्सल्य प्रदान करतात. त्यांना पिता म्हटलं जातं कारण ते पित्याप्रमाणे आपल्या भक्तांचा सांभाळ करतात. त्याचप्रमाणे भगवान नारायण श्रीहरी विष्णू हे सर्व जीवमात्रांच्या पहिले जन्मलेले असल्यामुळे ते एक प्रकारे त्यांचे वडील बंधू आहेत असं इथं अभिप्रेत आहे. गांधारीने एक सुप्रसिद्ध प्रार्थनेमध्ये असं म्हटलेलं आहे, महाभारतातील धृतराष्ट्रांची पत्नी असलेली आणि कौरवांची म्हणजे शंभर दुर्योधनादी कौरवांची माता असलेली गांधारी असं म्हणते, त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. अशा पद्धतीने या विश्वातील सर्व सजीव आणि निर्जीवांच्या पहिले जन्मलेले असल्यामुळे आणि विश्वातील सर्व सजीव आणि निर्जीवांचा एखाद्या वडील बंधूप्रमाणे सांभाळ करणारे, त्यांचं संरक्षण करणारे, त्यांचं पालन करणारे जे भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहे त्यांना इथं अग्रजहा या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनिर्विण्णः. जर तुम्हाला आठवत असेल या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये अनिर्विण्णः हे नाम आपण पाहिलेलं आहे. अनिर्विण्णः म्हणजे उत्साहाचा अभाव नसलेले. मनुष्य मात्राचा हा स्वभाव आहे की त्याला त्याच त्याच गोष्टीचा, त्याच त्याच विचाराचा, त्याच त्याच वाक्यांचा आणि त्याच त्याच कामाचा कंटाळा येत असतो, त्याला बोर होत असतं. परंतु हे जे बोर होणं आहे ते भगवंताच्या शब्दकोशातच नाही. विश्वाची उत्पत्ती, विश्वाचं पालन आणि विश्वाचा संहार हे चक्र भगवान अविरतपणे चालवत आहेत. त्यांना यामध्ये कधीही बोर झालेला नाही, त्यांना कधीही कंटाळा आलेला नाही. त्यांच्यामध्ये हे विश्वचक्राचं कार्य, महत्कार्य करत असताना कधीही उत्साहाचा अभाव नसतो. अशा अर्थाच्या अनुषंगानं विश्वपालनकर्त्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना इथं अनिर्विण्णः म्हणजे उत्साहाने परिपूर्ण असलेले, अनुत्साही नसलेले अशा नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे सदा मर्षी. सदा म्हणजे नेहमी, मर्षी म्हणजे अत्यंत सहनशील असलेले आणि धैर्यशील असलेले भगवान नारायण श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध मनुष्य अवतार जे या पृथ्वीतलावरती होऊन गेले आणि यापुढच्या काळामध्ये होणार आहेत. अत्यंत क्षमाशील असल्यामुळे आणि आपल्या भक्तांची सर्व पाप आणि वाईट विचार दूर करून त्यांना एक प्रकारे स्वच्छ करत असल्यामुळे भक्तवत्सल भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना देखील इथं सदामर्षी या नामाने संबोधित केलेलं आहे.
यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे लोकाधिष्ठानम. लोक म्हणजे लोक्यंते इति लोकाः. या पूर्वीच्या काही श्लोकांमध्ये वारंवार आपण लोक या संकल्पनेचा विचार केलेला आहे. स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तीनही लोकांमधील सर्व कार्यांवरती जी नियंत्रक शक्ती नियंत्रण करत असते ते विश्वाचे पालन करता भगवान नारायण श्रीहरी विष्णूच आहे. अधिष्ठान या शब्दाचा एक अर्थ आहे नियंत्रण करणारी शक्ती. तीनही लोक आणि चौदा भुवन यांमधील सर्व कार्यांचं नियंत्रण करणारी जी विश्वातील अंतिम नियंत्रक शक्ती आहे, जे विश्वाचे पालन करता भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहे, त्यांना इथं नियंत्रक शक्ती या अर्थाच्या अनुषंगानं लोकाधिष्ठानम या नावाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अद्भुतः. शृंगारवीर करुणाद्भुत हास्य भयानकाः बीभत्सरौद्रौ शांतश्च काव्ये नवरसा मताः. अशा पद्धतीने काव्याचे जे नऊ रस आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत त्या नऊ रसांपैकी एक रस आहे अद्भुत रस, आणि हा अद्भुत रस हेच भगवान नारायण श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप आहे. भगवान विष्णूंना अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक म्हणण्यामागे अनेक कारणं आहेत, जी त्यांच्या अद्वितीय गुणांशी, कार्यांशी आणि वैश्विक अस्तित्वाशी संबंधित आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान विष्णू हे विश्वाचे पालन करते आणि संरक्षक मानले जातात. आपणा सर्वांना हे माहीत आहे. भगवान विष्णू हे सर्वव्यापी आणि अनंत आहे. ते केवळ एका विशिष्ट ठिकाणी किंवा एका विशिष्ट रूपामध्ये मर्यादित नाही, तर ते विश्वाच्या कणाकणामध्ये आणि प्रत्येक जीवामध्ये विद्यमान आहे. त्यांची ही व्यापकता खरोखरच आश्चर्यकारक आहे. ते ब्रह्मांडाच्या बाहेर देखील आहेत आणि आतमध्ये देखील आहे. त्यांच्या अनंत शयन म्हणजे अनंत नागावरती योगनिद्रेमध्ये असणे या स्वरूपातून त्यांची अथांगता आणि असीमितता आपल्याला स्पष्ट होते, जे मानवी कल्पनेच्या पलीकडचं आहे. विष्णूंच्या दहा अवतारांची संकल्पना ही त्यांची आश्चर्यकारकता दर्शवते. जेव्हा जेव्हा पृथ्वीतलावरती अधर्म वाढतो, संकट येतात, सज्जनांवरती संकट येतात, तेव्हा भगवान विष्णू वेगवेगळ्या स्वरूपांमध्ये म्हणजे मत्स्य, कूर्म, वाराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बलराम आणि कल्की असे विविध अवतार धारण करून धर्म आणि सृष्टीचं रक्षण करतात. या प्रत्येक अवतारामागे एक विशिष्ट उद्देश असतो आणि त्याद्वारे त्यांनी केलेले कार्य, प्रत्येक कार्य हे मानवी बुद्धीला चक्रावून टाकणारे आणि अत्यंत चमत्कृतिक असतं. हे अवतार घेणे, त्यांच्या लीला आणि त्यांनी केलेली महान कार्य ही खरोखरच आश्चर्यकारक म्हणजे अद्भुत आहेत.
त्रिमूर्तींमध्ये म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यामध्ये भगवान विष्णू पालनकर्त्याची भूमिका निभावत असतात. ते सृष्टीचं संतुलन राखतात, धर्माचे रक्षण करतात आणि जीवांचं कल्याण करतात. त्यांचं हे कार्य अत्यंत सूक्ष्म आणि जटिल असतं, ज्यामध्ये सृष्टीतील प्रत्येक घटकाची काळजी घेणं समाविष्ट असतं. विनाशकारी शक्तींपासून विश्वाचे रक्षण करण्याची भगवान श्रीहरी विष्णूंची क्षमता आणि त्यासाठी ते करत असलेले अदृश्य प्रयत्न हेच त्यांना आश्चर्यकारक म्हणजे अद्भुत बनवतात. भगवान श्रीहरी विष्णू त्यांची योगमाया म्हणजे इल्युजन आणि डिव्हाइन पॉवर वापरून अनेक अद्भुत लीला करत असतात. त्यांची ही माया इतकी प्रभावी असते की देवता आणि मानवांना देखील ती समजणं कठीण असतं. उदाहरणार्थ द्वारकेची निर्मिती, गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलणे यासारख्या भगवान श्रीकृष्णांच्या अद्भुत लीला म्हणजे आश्चर्यकारक लीला त्यांच्या योगमायेच्या सामर्थ्याचे प्रतीक आहे. त्या सामान्य माणसाकरता अशक्य आहे. भगवान श्रीहरी विष्णूंच्या या शक्तीमुळे ते अशक्य गोष्टी शक्य करून दाखवत असतात, त्यामुळे त्यांना अद्भुत म्हटलं जातं. भगवान विष्णूंचं वर्णन नेहमीच अलौकिक सौंदर्य आणि भव्यता या स्वरूपामध्ये केलं जातं. त्यांचं नीलवर्ण शरीर, कमळासारखे सुंदर डोळे, पितांबर वस्त्र, गळ्यातला कौस्तुभमणी, हातामधील शंखचक्र गदा पद्म ही चिन्ह हे सर्व काही त्यांची दिव्यता आणि आश्चर्यकारक अशी प्रतिमा दर्शवतात. भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूपच इतकं आकर्षक आणि शक्तिशाली आहे की ते पाहणाऱ्याला किंवा त्यांचे स्मरण करणाऱ्याला विस्मयचकित केल्याशिवाय राहत नाही. अशा पद्धतीने भगवान श्रीहरी विष्णूंची अनंतता, व्यापकता, त्यांचे विविध अवतार, त्यांची विश्वपालनाची भूमिका, त्यांच्या अद्भुत म्हणजे आश्चर्यकारक शक्ती आणि त्यांचं सौंदर्य या सर्वच गोष्टींमुळे भगवान नारायण श्रीहरी विष्णूंना या श्लोकामध्ये अद्भुतः या नामाने संबोधित केलेलं आहे. कारण त्यांची प्रत्येक कृती आणि त्यांचं एकंदरीत संपूर्ण अस्तित्व हे सामान्य मानवी कल्पनेच्या पलीकडचं आहे आणि अत्यंत आश्चर्यकारक आहे, खरोखरच आश्चर्यकारक आहे. अशा पद्धतीने अद्भुत रस हेच भगवान नारायण श्रीहरी विष्णू आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया कृपया सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.